नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण भेट देणार आहोत Nashik शहरातील एक अद्भुत आणि भव्य धार्मिक स्थळ श्री स्वामीनारायण मंदिर, केवडीवन डेंटल कॉलेजच्या मागे, पंचवटी, Nashik. Nashik मध्ये हे मंदिर आहे. तर हे मंदिर अतिशय सुंदर आणि छान आहे. तर हे मंदिर सकाळी सात ते बारापर्यंत उघडतं आणि सायंकाळी परत चार ते पावणे नऊपर्यंत उघडं असतं. तर आपण चला मग आपण बघूया. येथे गार्डनही खूप सुंदर आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे गार्डन अतिशय सुंदर आणि अगदी छान आहे. या बागेमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या जातींची झाडं, त्यानंतर फुलं झाडं आणि औषधी वनस्पती यांची समृद्ध अशी रचना येथे दिसते. गुलाब, मोगरा, त्याच्यानंतर झेंडू व रंगीबेरंगी फुलांनी सजलेली व फुलबाग इतकी आकर्षक आहे की ती पाहून मन अगदी आपलं आनंदित होतं. हे बघू शकता तुम्ही, आजूबाजूला खूपच सुंदर असं हे वातावरण आहे. त्याच्यानंतर बागेच्या मध्यभागी नक्षीकाम असलेले संगमरवरी पायवाटीचे मार्ग आहेत, जे भक्तांना मंदिराच्या दिशेने नेतात. बागेतील काही भागामध्ये धार्मिक संदेश देणाऱ्या मूर्ती, त्यानंतर शिलालेख आणि शुद्ध संस्कृत श्लोक कोरलेले फलकसुद्धा येथे आहेत, जे बघता जे आपण ब बघितल्या क्षणी आपल्याला काहीतरी तेथे शिकायला मिळते. अशा पद्धतीने हे सर्व इथे आहे. संध्याकाळी तर ही बाग दिव्य रो रोषणाईने उजळते. ही बाग फक्त सौंदर्याची नव्हे तर आध्यात्मिक उन्नतीची प्रेरणा आहे. तुम्ही या बागेला भेट दिल्यानंतर तुमचं मन अगदी शांत, प्रसन्न आणि सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल. तर येथे नाश्त्यासाठी सुद्धा हे बघा, अगदी छान अशी सोय केलेली आहे. तर आपण येथे फिरल्यानंतर, दर्शन घेतल्यानंतर आपण येथे नाश्तासुद्धा करू शकतो. लहान मुलांना तर नाश्त्याची गरजच असते. कुठेही गेले तरी आपल्याला ही नाश्ता हा लहान मुलांसाठी घ्यावाच लागतो. आईस्क्रीमपासून सर्व येथे आहे. तर हे बघू शकता तुम्ही, अगदी स्वच्छ आणि असं छान प्रकारे येथे सर्व काही मिळतं. मंदिरामध्ये जाताना अशा पद्धतीने गार्डनमध्ये पायवाटसुद्धा अशी छान केलेली आहे. येथील बागेत बागेतील परिसर अत्यंत स्वच्छ आणि शांत आहे, जे ध्यानधारणा आणि आत्मचिंतनासाठी खूप उपयुक्त आहे. तर लहान मुलांसाठी सुद्धा येथे खूप छान आहे. हे बघा, आजूबाजूला आपण जर बघितले तर अगदी सुंदर असं इथे वातावरण आहे. तर हे गार्डन अतिशय सुंदर असं आहे. तर आपल्याला हे बघता क्षणी आपल्याला इथे खूप छान वाटते.
तर बागेत बसण्यासाठी जागासुद्धा येथे उपलब्ध आहे, जिथे भक्तगण शांततेत बसून ध्यान करू शकतात. हे बघा, अतिशय सुंदर असं हे वातावरण इथे आपल्याला दिसते. झाडंसुद्धा आणि स्वच्छतासुद्धा खूप आहे येथे. तसेच या गार्डनमध्ये खूप सुंदर अशी फुलंसुद्धा आलेली आहेत. तुम्हाला दिसतच असेल आजूबाजूला अतिशय सुंदर असं हे वातावरण आहे. अगदी बाहेरचा सुद्धा परिसर आपल्याला इथून अशा पद्धतीने येथे दिसतो. हे बघू शकता तुम्ही. हे गार्डनच इतकं सुंदर आहे की आपण येथे कितीही जरी किती वेळा जरी आलो तरी हे खूपच सुंदर असं हे गार्डन आहे. तर आपल्याला तुम्हाला जर येथे यायचे असेल तर तुम्ही नक्की या, कारण हे स्थळ अगदी बघण्यासारखं आहे. हे मंदिर अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. तर तुम्ही अवश्य एकदा या सर या गार्डनमध्ये, या मंदिरामध्ये भेट द्या, कारण हे अगदी बघण्यासारखं आहे. लहान मुलांसाठी सुद्धा येथे खूप अगदी चांगल्या सोयी केलेल्या आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी येथे सर्व सोयी केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्या लहान मुलांना काही खाण्यापिण्याची सुद्धा येथे व्यवस्थित अगदी सोय आहे. इथं सर्व काही मिळतं. हे बघू शकता तुम्ही. येथे फुलं तर खूप असं लांबून जर आपण बघितलं तर येथे खूपच सुंदर असं हे वातावरण आपल्याला दिसतं. हे गार्डन बघण्यासारखं सुद्धा खूपच बघण्यासारखं आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि आज विशेष म्हणजे येथे एवढी गर्दी नव्हती, त्याच्यामुळे अगदी हे व्यवस्थित मला सर्व बाजूचं गार्डनमधील व्हिडिओ काढता आला. त्याच्यामुळे तुम्हाला मी अगदी हे सविस्तर असं सर्व आजूबाजूचा परिसर दाखवतीये. आणि हे येथे एकदा आल्यावर आपल्याला लवकर निघण्याची इच्छासुद्धा होत नाही, एवढं सुंदर येथे अगदी वातावरण असतं. हे बघा, लांबून दाखवलं तर अगदी फारच सुरेख असं हे दिसतं. हे बघा, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी येथे झोका, त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी येथे लहान मुलांना खेळण्यासाठी आहेत. चला आपण आता मंदिरामध्ये जाऊ. तर मंदिरात आपण जाणार आहोत, तर तिथे सुद्धा अगदी सर्व सुंदर मूर्ती अशा व्यव आहेत. त्याच्यानंतर हे मंदिरसुद्धा खूप सुंदर असं आहे. तर हे मंदिर नाशिकच्या तपोवन परिसरात गोदावरी नदीच्या काठावर वसलेले आहे. या मंदिराची निर्मिती श्री अक्षर पुरुषोत्तम स्वामी नारायण संस्थाद्वारे बी पी पी एसद्वारे करण्यात आली आहे. तर येथे बघा, चढण्यासाठी अगदी पायऱ्या छान आहेत. त्याच्यानंतर हा मंदिरामध्ये आपण पायऱ्या चढून आल्यानंतर मंदिरामध्ये असा हा सर्व असा हा परिसर दिसतो. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. तर हे खूप मोठं असं मंदिर आहे. येथे अगदी फुलांच्या सर्व अशा कुंड्या ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर येथे कारंजा सुद्धा आपल्याला दिसतोय. आजूबाजूचा परिसर या ठिकाणी असा खूप सुंदर असा हा या मंदिरामध्ये वरती आल्यावर आपल्याला दिसतोय. तर लांबून हे बघा, आपण आता मंदिरामध्ये जाणार आहोत. तर अशा या पायऱ्या दिसत आहेत आणि वरती असं हे मंदिर आहे. या मंदिरात आपण भगवान Swaminarayan, श्री लक्ष्मीनारायण, राम सीता, शिव पार्वती आणि यांची आपण मूर्ती पाहू शकता. मंदिरात रोज पूजा आरती येथे भक्तिभावाने भरलेले वातावरण येथे असते. तर राजस्थानमधून आणलेल्या गुलाबी दगडांपासून हे मंदिर सुमारे सत्तर मीटर उंच व ब्याण्णव मीटर रुंद आहे. त्यानंतर भिंतीवरचे नक्षीकाम, कोरलेल्या कथा आणि शांतता हे सर्व काही डोळ्यांचं व मनाचं समाधान आपलं करतं. तर हे बघा, पायऱ्या चढून आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला हे अशा प्रकारची गणपतीची मूर्ती दिसते. अतिशय सुंदर अशी ही गणपतीची मूर्ती आहे. त्याच्यानंतर आपण आता मंदिरामध्ये जाणार आहोत. आतमध्ये आपण मंदिरामध्ये जाऊ. तर हे Swaminarayan मंदिर हे Nashik शहराच्या सौंदर्यात भर घालणारे आणि जगभरातून येथे येणाऱ्या तीर्थयात्री, पर्यटक यांच्यासाठी अभिनय व व आध्यात्मिक आकर्षणाचे हे प्रमुख केंद्र झालेले आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आतमध्ये किती सुंदर असं हे कोरीव नक्षीकाम केलेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल, आजूबाजूचा परिसर मंदिराचं खूप छान असा आहे. खाली खूप अशी स्वच्छता सुद्धा आहे. अगदी स्वच्छ अशी ही खालची तुम्हाला फरशी दिसत असेल. तर हे मंदिर राजस्थानमधून आणलेल्या गुलाबी दगडापासून हे मंदिर सुमारे सत्तर मीटर उंच व ब्याण्णव मीटर रुंद आहे. त्यानंतर भिंतीवरचे नक्षीकाम, कोरलेल्या कथा आणि शांतता हे सर्व काही आपलं हे डोळ्यांचं म व मनाचं हे समाधान आपलं हे मंदिर पाहिल्यावर कळतं. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, अगदी वरचा सुद्धा भाग पाहून आपल्याला अगदी असा आनंद असा होतो. हे बघू शकता तुम्ही, मंदिरामध्ये जाण्यासाठी येथे छान अगदी सोय आहे बघा. तर आज एकदम मंदिर अगदी सर्व मोकळं होतं, पण हे सर्व मंदिर आज तुम्हाला दिसत नाहीये, कारण सर्व मंदिरं बंद होती, त्याच्यामुळं आज गर्दी कमी होती, त्याच्यामुळं तुम्हाला हे दाखवता आले नाही. तर हे प्रत्येक मंदिर असं खूप सुंदर असं आहे, अगदी बघण्यासारखं आहे. हा पाठीमागचा भाग आहे बघा, मंदिरामध्ये पाठीमागचा भाग आहे हा. तर येथे भगवान श्री Swaminarayan, श्री कृष्ण राधा, श्री राम सीता, श्री गणेश, श्री हनुमान, श्री शंकर पार्वती, श्री लक्ष्मीनारायण.
यांचा, विठ्ठल रुक्मिणी यांचा येथे समावेश आहे. हे बघू शकता तुम्ही. पण सर्व आज मंदिरं सर्व बंद होती. तर हे आजूबाजूनी तुम्ही बघू शकता, पाठीमागचा भागसुद्धा अतिशय सुंदर असा कोरीव असा आहे. अगदी ते आपण मंदिरामध्ये गेल्यावर खूप बघण्यासारखं असं हे मंदिर आहे. तर हे बघू शकता तुम्ही, अगदी एक खांबसुद्धा किती सुंदर असे आहेत. एक ना एक खांबसुद्धा अगदी छान आहेत. तर बघू शकता तुम्ही जवळून. आणि हे लांबून जर असं बघितलं या मंदिरामध्ये तर आपण बघू शकता किती सुंदर असं हे आपल्याला दृश्य दिसतं आहे मंदिरात. अगदी प्रसन्न वाटतं या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, अगदी वरती आजूबाजूला अगदी खूप सुंदर असं हे वातावरण आपल्याला येथे दिसतं. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. तर या मंदिराचे भूमिपूजन नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये करण्यात आलं होतं आणि कोविड नाईन्टीन महामारीमुळे काही विलंबानंतर ते हे बांधकाम पूर्ण झालं. तर हे बघा, ह्याचे दरवाजेसुद्धा अतिशय सुंदर असे कोरीव आहे. येथे गणपतीची मूर्ती खूप सुंदर अशी आहे. तर ही गणपतीची मूर्ती सुद्धा जवळून बघ बघितल्यावर खूप छान अशी दिसते. तर अशा प्रकारे हे मंदिर आहे. आणि मंदिराच्या बाहेर आल्यावर येथे बसण्यासाठी, भाविकांना बसण्यासाठी इथे सोय केलेली आहे. तर येथे नेहमी गर्दी असते, पण आज एवढी गर्दी नाही आहे. हे बघू शकता, बाजूनी सुद्धा खूप सुंदर असं इथे वातावरण आपल्याला दिसतंय. वरून जर बघितलं तर हा असा परिसर दिसतो बघा आजूबाजूचा. अतिशय सुंदर असं हे वातावरण असतं. नाशिकमध्ये आल्यावर तुम्ही अवश्य येथे भेट द्या, कारण हे अगदी बघण्यासारखं असं हे मंदिर आहे. तर याचा मी ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. तर हे खूप सुंदर असं हे मंदिर आहे. आता तुम्हाला मी सर्व मंदिर, आजूबाजूचा परिसर हे सगळं व्य दाखवलेलं आहे आणि तुम्ही नक्की या इथे या मंदिरामध्ये नक्की भेट द्या. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा आणि या मंदिरामध्ये नक्की या. चला तर मग मी मंदिराच्या बाहेर चाललेली आहे आता. आणि आता तुम्ही नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. आणि कमेंट करायला विसरू नका.